शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा विषय आहे कांदा, लाल कांदा पुनर्लागवडीनंतर पहिल्या 30 ते 50 दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. आपण साधारणतः गेल्या 4-5 दिवसापूर्वी पुनर्लागवड केलेल्या कांद्याच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी व्हिडिओ घेतोय. मग बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी त्या ठिकाणी येतात, हुमणी असेल, त्याचप्रमाणे महत्त्वाचा विषय आहे लाल कांद्यामध्ये आपल्याला 100 दिवसामध्ये कसं हार्वेस्टिंग करता येईल आणि त्यासाठी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव असेल, कांद्याची चांगली फुगवण असेल, चमक चांगली असेल, या संदर्भामध्ये पुनर्लागवडीच्या अगोदर खरोखर बेसल डोस टाकला पाहिजे का आणि पुनर्लागवड केल्यानंतर आपण इथं जर बघितलं तर प्रामुख्याने एक 5-6 दिवसापूर्वी लागवड झालेली आहे. खरं सांगायचं तर नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय, लाल कांद्याची पुनर्लागवड केल्यानंतर पहिल्या 30 ते 50 दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने फवारणीचं नियोजन ठेवलं पाहिजे, त्याच पद्धतीने बेसल डोस आपण न टाकता सुरुवातीला पहिला डोस आपण काय टाकला पाहिजे, हुमणीचा प्रादुर्भाव असेल, सड रोगाचा प्रादुर्भाव असेल, कांद्याची फक्त पात वाढते, करप्या रोगाचा प्रादुर्भाव येतो आणि कांदा खाली चांगला पोसत नाही, मग त्यासाठी पहिल्या 50 दिवसामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे. आपण जर बघितलं या ठिकाणी ही लागवड झालेली आपण बघतोय, आता ही पात लगेच पिवळी पडते, शेंडा सुरू होत नाहीये, याला जीव धरण्यासाठी खताचा डोस न देता पहिली फवारणी लागवड केल्यानंतर एक 6 ते 7 दिवसाच्या दरम्यान, म्हणजे लागवड करतोय आपण, रेन पाईप आहे, फ्लड इरिगेशन असेल, नीट लक्षात घ्या, फ्लड इरिगेशन असेल म्हणजे पाट पाणी असेल, लागवड करताना आपण पावसाच्या पाण्यावर लागवड करतोय किंवा पाऊस नसताना पाट पाणी देऊन लागवड करतोय, त्यानंतर दुसरं पाणी 5व्या 6व्या दिवशी देतो, त्याच दरम्यान पहिली फवारणी आपण काय केली पाहिजे. 200 लिटर पाण्याचं प्रमाण सांगतो, अतिशय उत्तम फवारणी त्या ठिकाणी असेल, पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे, नीट लक्षात घ्या. टच ऑफ ग्रो स्टारचं टच ऑफ 200 लिटरला 500 ग्रॅम, प्रोपिनेब अँट्राकॉल 70% WPG Antracol आपल्याला घ्यायचं आहे 500 ग्रॅम. ही गच्च फवारणी केल्यानंतर तिसरं पाणी तुम्ही ज्यावेळेस द्याल, 15, 20, 22, 24, 25 दिवसाने पाऊस नाही आहे किंवा असताना आपण तिसरं पाणी देतोय, त्यावेळेस खताचा डोस आपण काय दिला पाहिजे, त्यावेळेस आपण खताचा डोस काय दिला पाहिजे ते नीट लक्षात घ्या. लाल कांद्याचा अनुषंगाने आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. 90-100 दिवसाला हार्वेस्टिंग करायचं आहे, एकरामध्ये 5 ते 6 ट्रॅक्टर आपले मार्केटला गेले पाहिजे, चांगलं वजन आपल्याला मिळालं पाहिजे, चांगली चकाकी मिळाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला महत्त्वाचा डोस आपल्याला तिसरं पाणी देत असताना, पाणी तिसरं कधी देताय तुम्ही, 18-20 दिवसाला देताय, 25 दिवसाला देताय, 30 दिवसाला देताय, त्यावेळेस खताचा डोस खूप महत्त्वाचा आहे. एक खाली बारदान त्या ठिकाणी तुम्ही आपण जे म्हणतो प्लास्टिक पेपर असेल, बारदान आथरून घ्या, एकरी त्या ठिकाणी पहिलं खत त्या खाली टाका, 50 किलो 12 32 16 किंवा 10 50 किलो 10 26 26 यापैकी दोघांपैकी कुठलाही 50 किलो खत टाका. त्याच्यावर 2 किलो टचअप, ग्रोस्टारचं टचअप 2 किलो पावडर त्या ठिकाणी टाकून घ्या. पावडर त्या ठिकाणी टाकून घ्या, 2 किलो टचअप टाकून घ्या. त्याच्यावर तुम्ही टाकायचं आहे म्युरेट ऑफ पोटॅश 50 किलो. हे लाल कांद्याचं वेळापत्रक आहे, उन्हाळ कांदा किंवा गावठी कांद्याचं नाही आहे. लाल कांदा, पोळ कांदा, नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पोळ कांदा बोललं जातं. हा पोळ कांदा, लाल कांदा 50 किलो प्लास्टिक पेपर बारदानावर 50 किलो 12 32 16 किंवा 10 26 26 टाकून द्या. त्यावर पावडर जी आहे ती टचअपची 2 किलो व्यवस्थित टाकून घ्या. मिक्स करून घ्या हाताने. मिक्स केल्यानंतर 50 किलो म्युरेट ऑफ पोटॅश टाका, चांगलं मिक्स करून घ्या. चांगलं मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीने फुकून द्या. आता मी इथं सगळे ते खतं मिक्स करून तो पण व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. टाकून द्या, तिसरं पाणी द्या. तुम्ही तुमच्याकडं फ्लड इरिगेशन असेल, रेन पाईप असेल, ड्रिप सिंचन असेल, ज्या पद्धतीने तुम्ही लागवड करता. फक्त प्लास्टिक पेपरवर लागवड केलेल्या शेतकऱ्यांसाठी वेगळा व्हिडिओ मी देईलच. हा डोस टाकला, हा डोस टाकल्यानंतर पाणी दिलं तुम्ही भरपूर. 35-40 दिवसाला एक महत्त्वाची फवारणी आहे, ती फवारणी आहे, नीट लक्षात घ्या. ती फवारणी काय करायची, प्लॅटिनम 200 लिटरला घ्यायचे 500 मिली, लॅम्ब्रो सायप्रामात्रिन कराटे तुम्हाला घ्यायचे 200 मिली आणि M45 mancozeb 200 लिटरला 500 ग्रॅम अशी एक फवारणी 30-35 दिवसाला घ्या. 10 ते 12 दिवसाचा गॅप द्या. 10-12 दिवसानंतर फवारणी घ्यायची. तुमचा नीट त्या ठिकाणी पात पोसायला सुरुवात झाली, पाथीवर कांदा आला, कांदा पात ज्याला आपण म्हणतो पाथीवर आला, त्यानंतर महत्त्वाची फवारणी तुम्हाला घ्यायची. ती फवारणी खूप महत्त्वाची आहे. अगदी गच्च एकरी 500 लिटर पाण्यातून 5 लिटर फोर स्ट्रोक तुम्ही फवारलं गेलं पाहिजे, खाली ओल पाहिजे, अशा वेळेस त्या ठिकाणी ती फवारणी करा. त्यानंतर 60-65 दिवसापासून 90 दिवसापर्यंत कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून कांदा फुगला पाहिजे, कांद्याचं लस्टर चांगलं राहिलं पाहिजे, वजन चांगलं मिळालं पाहिजे. त्यासाठी आपण 60-65 दिवसापासून 90 दिवसापर्यंत जे 2 पाणी आपण देतो, 2 असतील 3 असतील जमिनीच्या प्रकारानुसार, मग त्यावेळेस आपण कुठल्या फवारण्या केल्या पाहिजे. अंतिम टप्प्यामध्ये 80 ते 100 दिवसात 2 फवारण्या करून कांद्याची फुगवण आपण कशी मिळवली पाहिजे. आणि सातत्याने आपण पोळ कांदा लावतो, लाल कांदा लावतो, पाऊस असतो, पावसाळी हंगामामध्ये आपण या लागवडी करतो, करप्या रोगाचा प्रादुर्भाव असेल तो येऊ नये म्हणून पात चांगली राहावी आणि पात चांगली राहून कांदा खाली चांगला पोचण्यासाठी हा बेसल डोस लागवडीनंतर ज्या शेतकऱ्यांना हुमणी रोगाचा प्रादुर्भाव आहे, सड रोगाचा प्रादुर्भाव आहे, कांदा लागवडीच्या आदल्या दिवशी त्या ठिकाणी बेसल डोस त्या ठिकाणी टाकायचा आहे. 5 kilo Regent Gold, 5 kilo Regent Gold दाणेदार स्वरूपात येतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ते 5 किलो घ्या, 10 26 26 50 किलो घ्या, 2 किलो टचअप घ्या, एकत्र मिक्स करून घ्या. लागवडीच्या अगोदर ते वावरामध्ये फुकून द्या आणि त्याच्यानंतर लागवड करा. जिथं हुमणीचा प्रादुर्भाव आहे, मर रोगाचा प्रादुर्भाव आहे, त्या शेतकऱ्यांसाठी हा डोस महत्त्वाचा आहे. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. लाल कांद्याच्या लागवडी, पोळ कांद्याच्या लागवडी हळूहळू नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्या सुरू झाल्या आहे. सोलापूरमध्ये देखील काही ठिकाणी बऱ्याचशा लागवडी होतात, लाल कांद्याच्या असतील किंवा फुरसुंगी, पुन्हा फुरसुंगी, वेगवेगळ्या व्हरायट्या आहेत. त्या ठिकाणी आपण पोळ कांदा, लाल कांदा, जो अर्ली कांदा आपण म्हणतो, त्या ठिकाणी त्या लागवडी केल्यानंतर पहिल्या 100 दिवसामध्ये लागवड केल्यापासून हार्वेस्टिंग कसं झालं पाहिजे, चांगल्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन आपल्याला मिळालं पाहिजे, वजन चांगलं मिळालं, कारण हा कांदा आपण काढल्यानंतर लगेच हार्वेस्टिंग केल्यानंतर मार्केटला नेतो, वजन चांगलं मिळतं, त्याचं लस्टर, त्याचा रंग चांगला जर असला तर 2 पैसे बाजारभाव कमी असताना जर चांगलं टनेज आपल्याला मिळालं तर 2 पैसे आपल्या हातात राहिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.